दहा लाख रुपयांसाठी विवाहितेचा छळ सासरच्या सहा जणांविरुद्ध गुन्हा उदगीर शहरातील किल्ला गल्ली येथील बावीस वर्षीय विवाहितेला प्लॉट व कार घेण्यासाठी माहेरहून दहा लाख रुपये घेऊ नये म्हणून मानसिक शारीरिक छळ करून त्रास दिले या प्रकरणी रविवारी आठ जून दुपारी तीनच्या सुमारास उदगीर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला याबाबत अधिक माहिती अशी की सतरा मार्च दोन हजार चोवीस ते पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पर्यंत उदगीर शहरातील किल्ला गल्ली येथील बावीस वर्षीय विवाहितेला संशयित आरोपींनी संगनमत करून फिर्यादीस लग्नानंतर दोन महिन्यानंतर कार व प्लाट घेण्यासाठी माहेरून दहा लाख रुपये नये म्हणून विवाहितेस उपाशी पोटी ठेवून शारीरिक व मानसिक त्रास देऊन छड करून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून करून तुझा माहेरून तू दहा लाख रुपये घेऊन आली नाहीस तर खतम करतो म्हणून जिवे मारण्याची धमकी देऊन घरातून हकलून दिले अशी तक्रार जोहला बिलाल मुंतजीब शेख वय बावीस वर्ष हल्लीमुक्काम गल्ली उदगीर तालुका उदगीर यांनी दिल्यावरून उदगीर शहर पोलीस ठाण्यात बिलाल मुलतजी गुलाम शेख गुलाम मुस्तबा शेख बुशरा नसीम गुलाम शेख नमिरा गुलाम मुस्तफा शेख आशिफ गुलाम शेख आतिफ गुलाम शेख सर्व राहणार किल्ला गल्ली उदगीर यांच्या विरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे अधिक तपास पोलीस पोलीस हेडकॉन्स्टेबल सर्फराज गोलंदाज हे करीत आहेत